हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच kitchen spicy recipe and tailoring video या चॅनलवरती. आणि आज मी घेऊन आले तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी. तर आजचा व्हिडिओ आहे छान झणझणीत चिकन सुक्का, चिकन रस्सा आणि झणझणीत बाजरीच्या छान भाकरी, म्हणजे झणझणीत चिकन ताट. तर चला तर मग बनवूया आपण झणझणीत चिकन. तर मस्त इकडं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. छान त्याला मस्त हळद आणि मीठ आणि चिकन मसाला वगैरे लावून घेतलेला आहे इकडं मी. छान असं त्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान मस्त असं. आणि त्यानंतर मग आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती एक छानसं मोठं पातेलं ठेवून त्यामध्ये हा मसाला लावलेला चिकन सगळा तेलामध्ये शिजायला टाकायचा आहे. तर यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, तेलामध्ये शिजवायचं आहे नुसतं. आणि त्यानंतर त्यावरती एक ताट ठेवून ताटावरती पाणी ओतून ठेवायचं आहे आणि मटण शिजायला ठेवायचं आहे. आणि मटण नाही, चिकन. तर इकडं चिकन शिजेपर्यंत मी इकडं छान बनवून घेते बाजरीच्या मस्त अशा भाकरी, मीठ वगैरे टाकून छान झणझणीत चिकन मटणबरोबर बाजरीच्या भाकरी जबरदस्त लागतात, म्हणून छान मस्त बाजरीच्या भाकरी बनवते मी इकडं. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप छान रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर इकडं मस्त अशा छान बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, बघूच शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इकडं चिकन पण शिजलेलं आहे आपलं. आणि त्यानंतर आपण बनवायला घेतो चिकन. त्यासाठी इकडं मस्त मसाल्याची तयारी करून घ्यायची. तर मसाल्यामध्ये जिरं, खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला फर्स्ट तर. आणि हे सगळं भाजून झाल्यानंतर त्यानंतर एक दीड टमाटर, एक दीड कांदा आणि लसूण आणि आलं हे सगळं आपल्याला मिक्स करून भाजून घ्यायचं आहे तव्यामध्ये छान असं लालसर मस्त. जरा थोडंसं तेल पण टाकायचं आणि असं लालसर भाजल्यानंतर हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये बारीक करताना मी इकडे ॲड केले थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि मी इकडं खोबरं, तीळ आणि जिरं इकडं वाटून घेतलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही, छान अशी बारीक पेस्ट करायची आहे. त्यानंतर आपलं राहिलेलं कांदा, लसूण आणि अद्रक आणि टमाटर हे पण आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे मस्त. आणि त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि कढई तापल्यानंतर आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल आपल्या हिशोबाने घालू शकता, आपल्याला जेवढं तेलकट आवडतं तसं. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक बारीक चिरलेला एक दीड कांदा घ्यायचा आहे छान असा परतून. आणि त्यानंतर हे शिजलेलं चिकन तर छान त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे रस्स्यासाठी आणि ते पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. आणि कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे आपलं अद्रक लसूण टमाटर पेस्ट आणि त्यानंतर ॲड करायचं आपलं खोबरं मोहरी जिरीचं पेस्ट. तर हे सगळं मी मसाला एकत्र करून छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आणि करायचं आहे आपल्याला मसाला. तर इकडं मी चिकन मसाला घेतलेला आहे आरेचा छान, तो ॲड केलेला आहे त्यामध्ये. त्यानंतर आपला घरगुती चटणी, आपल्या चवीनुसार तिखट आपल्याला किती लागतं तेवढं, आणि ते पण छान असं ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला जे काढलेलं चिकन होतं त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि चिकनचं पाणी पिवळं आपण रस्सा बनवल्या रस्स्यासाठी काढलेलं ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये छान असं झणझणीत गावरान चिकन सुक्कं बनवून तयार आहे. त्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे आणि मस्त असं झणझणीत चिकन सुक्कं आपल्या इकडं तयार आहे. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, पुढं पण रेसिपी अजून शिल्लक आहे रश्श्याची वगैरे. तर बघा चिकन सुक्कं तर बनवून झालं. त्यानंतर मी इकडं बनवायला घेतले एका पातेल्यामध्ये रस्सा. तर रस्स्यासाठी मी इकडं छान तेलामध्ये अद्रक लसूण कांदा टमाटर पेस्ट टाकले. त्यानंतर आपला बारीक केलेला खोबरं जिरं ते पण टाकलेलं आहे आणि मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि भाजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चिकन पण ॲड करायचं आहे आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हलवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायची चटणी वगैरे आणि चिकन मसाला वगैरे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि छान इकडं आपली झणझणीत आमटी चिकन रस्सा तयार आहे. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली तरी नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये आमटी तर अशी झणझणीत बनलेली आहे चिकनची, विचारूच नका, एकदम अशी लाजवाब रस्सा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला रोज बघायला मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मस्त आपल्या इकडे झणझणीत चिकन ताट तयार आहे. चला तर मग आता खाऊन घेऊया असं मस्त पोटभर आणि भेटू अशाच एका नवीन रेसिपी घेऊन नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.